नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
से पत्रकार परिषद ली जा रही है, किसके लिए जा रही है, इसके बारे में बताओ.
आज हम महाविकास आघाड़ी की तरफ कांग्रेस तरफ इसलिए लेकर आए कि हम आज नगर अध्यक्ष पद के जो उम्मीदवार है हमारे, हम महाविकास आघाड़ी के लिए सपोर्ट करने जा रहे हैं.
पहले क्यों नहीं किया?
थोड़ी सी हमारी मिसअंडरस्टैंडिंग होने की वजह से हम फॉर्म भरे थे और विड्रॉल के दिन हमको थोड़ा सा टाइम एडजस्ट नहीं होने से वो रह गया था फॉर्म.
फिर बाकी के उम्मीदवारों का क्या, कांग्रेस के?
हाँ, तो अब हम कल कल डिसाइड करेंगे उनके लिए.
बाकी के जो कांग्रेस के उम्मीदवार है?
आज हम नगर अध्यक्ष का फाइनल कर रहे हैं, कल के बारे में हम करेंगे.
अच्छा, अभी नगर अध्यक्ष समर्थन दे रहे आप?
हाँ.
नगर अध्यक्ष का कुछ कहना है?
आज मुझे जो है सो मेरे अम्मी के लिए कांग्रेस पार्टी की तरफ से उम्मीदवार बनाया गया था और पार्टी ने हमारा सम्मान किया, नाम किया. हम पार्टी का जिंदगी भर जो शुक्रगुजार रहे हैं. हमारी पार्टी तन मन के साथ हमारे साथ है और काम कर रही है और हम जो है सो लड़ाई लड़ रहे थे. हमारा फॉर्म हमने दाखिल किया, इच्छुक उम्मीदवार हमें कांग्रेस. आज हम देख रहे हैं कि शहर के अंदर जो है सो लड़ाई मैं और हमारी महाविकास आघाड़ी, कांग्रेस और महाविकास आघाड़ी में सेकुलर वोट डिवाइड हो रही है. तो सेकुलर वोट डिवाइड होने में हमारी सेकुलर की ताकत कम हो रही, इसको एक कैसा करना, तो इसके लिए देखते हुए जो है सो हमने एक ने करण भाई का जो अच्छा चेहरा है और जो है सो मैं एक कदम अगर पीछे होता हूँ तो करण भाई एक कदम आगे होकर और वो जो है सो दूसरी ताकतों को रोक सकते हैं. इसके लिए मैं एक कदम पीछे हो रहा और जो है सो अपनी जो है सो अध्यक्ष उम्मीदवारी है, इसको जो है सो मैं रोक रहा हूँ.
या किसी के डर से या किसी के दबाव से?
डर या दबाव का ऐसा कोई मतलब नहीं है. किसी का डर या भयभीत होने का मैं वैसा व्यक्ति नहीं. पहली बात, किसी के दबाव या व्यक्ति में मैं आता नहीं. और पार्टी जो है सो एक ने मुझे जो है सो उम्मीदवारी दी. हम जो है सो पहले जो हमारा ये था कि हम वापस ले लेंगे, ऐसा हमारा था, लेकिन उसमें क्या होगा, हमारे जो है सो कुछ नियोजनों में या कुछ इंतजाम में वक्त लग गया, तो इसके चलते मुझे वहां पे मेरे को फॉर्म रखना पड़ा. पार्टी का जो है सो हमारे को अस्तित्व वहाँ जो मेरा उम्मीदवारी अध्यक्ष बताना था, उसलिए मुझे रखना पड़ा. और आज हमारा ये तय हुआ कि पार्टी के दूसरे भी जो सदस्य है या हमारे जो है सो हमारी सेकुलर ताकत को कायम रखते हुए हमारा वो डिवाइड नहीं होना, इसके लिए मुझे जो है सो आज ये फैसला लेना पड़ रहा. ये नियोजन हमारा पहले से था एक कदम पार्टी ने मुझे तय किया था कि किसी पल भी हम आपको बोल सकते, आपको रुकना पड़ सकता, तो मैं उस वजह से आज पार्टी का आदेश हुआ।
अभी आप आघाड़ी की
हमारे तालुका अध्यक्ष साहब, हमारे शहर अध्यक्ष साहब गिरीश जी, इन दोनों के आदेश पे मैं जो है सो उनका आदेश फॉलो कर रहा हूँ और पार्टी से जो ऊपर से आदेश है वो आदेश को फॉलो कर रहा हूँ। ना इसमें मेरा व्यक्तिगत मर्जी है, ना टिकट लेने में मेरी व्यक्तिगत मर्जी थी, ना आज मेरी व्यक्तिगत मर्जी है। जो पार्टी डिसीजन, मैं कांग्रेस का सच्चा कार्यकर्ता हूँ, कांग्रेस पार्टी मेरे साथ है और मैं पार्टी के साथ हूँ। पार्टी में कोई अनबन नहीं है। पार्टी हमारी जो है तो इतनी एकनिष्ठ है, निष्ठावंत है और पार्टी हमारे साथ है, मैं पार्टी के साथ।
प्रचार करते वक्त आपकी फोटो नहीं डाली गई, इसमें भी तर्क वितर्क की बातें चालू थी।
ये जो है तो ये एक मेरी फोटो का जो कारण क्या था, ये बैनर जो बनाने के थे हम उस पल ही जो है तो हम दे देने की तैयारी में थे, तो कुछ जगह हम मेरी फोटो आ गई, कुछ जगह रह गई, ये कोई खास मसला नहीं है। उस पार्टी का आदेश ही था कि भाई हम जब रुकना चाह रहे थे उस पल हम रुक नहीं सके, तो मेरी कहीं फोटो आ गई और कहीं नहीं।
करण भाई को सपोर्ट करने का क्या है, किस वजह से सोच है आप?
ये सोच कैसा है, करण भाई जो है सो इतने शहर में जो है सो अपने को बदलाव जरूरी है बोल के मैं आगे आया। शहर का के अंदर बदलाव जरूरी है और करण भाई एक अच्छा चेहरा है और जो है सो उन्होंने जो है सो आज काम कर सकते हैं, मुझे समझ में आ रहा। और अपने को ये काम शहर का विकास ये जरूरी है और सेकुलर और डिवाइड नहीं होना, ये मेरा पहली सोच मेरी ये है कि सेकुलर और डिवाइड नहीं होना।
पार्टी जब समर्थन दी तो आघाड़ी की तरफ से कुछ कमेंटमेंट हुई क्या?
कमिटमेंट कैसा है, अब हमारे अंदरूनी बातें हैं, कुछ ऐसा कमेंट खास ऐसा कुछ मुझे नहीं है, ना कोई कमिटमेंट मैंने मांगनी की है। मेरे को जो है सो
नहीं नहीं, तू मांगनी नहीं, तुम्हारे इतने उम्मीदवार, ऐसा कुछ कमेंटमेंट है क्या? ये मेरा सवाल है।
वो हमारे वरिष्ठ जो नेता है, जो हमारे तालुका अध्यक्ष साहब या शहर अध्यक्ष साहब, वो बोल सकते हैं।
तालुका अध्यक्ष साहब भी है ना यहाँ पर, कुछ बोलना चाहेंगे?
नहीं, अभी कमिटमेंट कुछ भी नहीं हुआ, कल हम बैठ के इसके बारे में डिसाइड करेंगे।
अच्छा, ऐसा सीट का वो इसमें ध्यान देंगे।
सीट का वगैरह कुछ ही नहीं हुआ अभी।
इसमें कांग्रेस कमजोर होती है हुई नजर आ रही है, इसलिए सपोर्ट दे रहे हैं।
नहीं, हमको महाविकास आघाड़ी से लड़ाना है, इसलिए हम सपोर्ट।
क्या कहना चाहते हैं जितनी भी जनता है अभी किनवट की, वो उनको क्या कहना चाहते हैं आपके माध्यम से, ये जो आप समर्थन दे रहे हैं उसके बारे में?
अब कल से हम सब सेकुलर सब एक जगह होकर हम बीजेपी को फाइट करेंगे।
तो अभी कार्यकर्ते जितने भी कांग्रेस के हैं वो कार्यकर्ते डिस्टर्ब नहीं हो जाएंगे क्या सर? अभी तक समझो अपने हिस्से ये थे और आप अचानक सडनली अपन समर्थन देके कांग्रेस के कार्यकर्ताओं में कुछ अनबन नहीं है क्या?
नहीं होते, नहीं होता अनबन नहीं, अगर होगा भी तो हम उनको समझाएंगे।
बहुत सी चर्चा चल रही थी कि फारूक भाई बीजेपी को सपोर्ट करने वाले हैं और अचानक से अभी इस पार्टी को सपोर्ट किए, इसका क्या मैसेज है?
नहीं, मैं देखो, मैं जो है सो कांग्रेस की विचारधारा, कांग्रेस प्रेमी हूँ। मेरे पास जो है सो इतनी ना बीजेपी का मैंने कभी काम किया हूँ आज से कभी ना कभी जो है सो हम ऐसी सोच रहेंगी मेरी। मैं निष्ठावान कांग्रेसी हूँ और पार्टी का आदेश फॉलो करने वाला हूँ। मैं पार्टी के साथ हूँ और पार्टी मेरे साथ है।
अब जैसा कि वोटिंग है 2 तारीख को, तो 2 तारीख को आपके वोटर जो भी, आपके सपोर्टर जो भी जो चाहने वाले हैं, उन तक क्या मैसेज पहुंचाओगे आप?
मैं ये मैसेज पहुंचाना चाहूंगा, जो हमारी कांग्रेस प्रेमी जनता है या जो मेरे समर्थक है, वो आज जो है सो एक ने हमको शहर को अपने जो है सो नई ऊर्जा और नए विकास के लिए हमको जो है सो करण भाई के साथ उनके कदम से कदम मिला के चलना पड़ेगा और कदम कदम से कदम मिलाकर हमें करण भाई को कामयाब करना पड़ेगा। ये मैं हमारी जनता से आह्वान करता हूँ।
अब आगे से आपका
तालुका अध्यक्ष म्हणून तुम्हाला प्रश्न आहे, साधा प्रश्न. नगराध्यक्षाला घेऊन आपण इथं पत्रकार परिषदेमध्ये समर्थन देतात महाविकास आघाडी. उद्याला आपण नगरसेवकांना घेऊन समर्थन देणार आहोत. नगरसेवकांसोबत आपली तशी चर्चा झाली आणि सर्वच्या सर्व नगरसेवक तयार आहेत का?
हो.
बोलो ना.
हो, बोला ना.
ये कैसा रहेगा, ये हमारे इंटरनल पहले से महाविकास आघाड़ी बनने के लिए हम चर्चा कर रहे थे ना, तब भी हम सीट शेयरिंग का बातचीत हुई है इसमें। एंड टाइम पे कुछ अनबन होने से रिफॉर्म गिरे वाले थे और हमारे जो पार्टी के लोग थे टाइम पे नहीं आने से विड्रॉ कुछ हुए नहीं। कुछ सीट हमारे को देने का पहले से भी सही था, वो रहेंगे, आज आप डिसाइड कर लीजिए कैसा है क्या नहीं। और कांग्रेस इलेक्शन में अभी अध्यक्ष पद का जो है ये सपोर्ट महाविकास आघाड़ी के अभी करण इंदलवार के लिए हो गए वाला है। ये वोट जो अध्यक्ष का वोट डिस्टर्ब नहीं होना चाहिए और जातीय शक्तियों प्राधान्य नहीं मिलना रोकने के लिए ये होने वाला है। हम महाविकास आघाड़ी गठबंधन एकजुट होकर लड़ने वाले, जो कुछ भी है हम अंडरस्टैंडिंग हम कर लेंगे आज।
नगरसेवकों के बारे में क्या पता लगा, तो लड़ेंगे ना।
वंचित बहुजन आघाड़ी के साथ में आपका वो था ना, तो क्यों टूट गया?
अभी तो ऊपर हाँ, वो ऊपर वो वहाँ पे तय होगा था और वहाँ
ऊपर से
उधर उधर ही हुआ, उधर ही टूटा हुआ।
से फाइनल हुआ।
ठीक है, तो दे रहे हैं, तो इसके बारे में क्या कहना चाहेंगे?
सर्वात प्रथम आम्ही आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आभारी आहोत की आपण या पत्रकार परिषदेला या ठिकाणी आलात आणि आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातूनच आता आम्हाला असं कळलं की काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांनी आम्हाला शिवसेनेचे उमेदवार आणि शिवसेनेला या ठिकाणी जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी आमची आघाडी होती, या आघाडीमध्ये परत या ठिकाणी जी आमची महाविकास आघाडी होती ती महाविकास आघाडी परत एकदा काँग्रेस पक्षाने या ठिकाणी कायम केल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष आणि जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचा शतशः मी या ठिकाणी शहरवासियाच्या वतीने, आमच्या आघाडीच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला आमच्या उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा दिला.
त्यांना इच्छुक उमेदवार जिल्हा परिषदच्या उमेदवारांना प्रचारासाठी आणावं लागलं, नेमकं कारण काय आहे आणि काय सांगायला या संदर्भात?
या ठिकाणी कसं आहे की भारतीय जनता पार्टीचे दोन ग्रुप या ठिकाणी आहेत. तो एक खरा ग्रुप जो आहे हा भारतीय जनता पार्टीसाठी निष्ठेने लढलेला, भारतीय जनता पार्टीसाठी खस्ता खाल्लेला एक ग्रुप आहे. परंतु या ग्रुपला कुठेही या ठिकाणी भीमराव केराम हे घेण्याला तयार नाहीत, आमदार ऐकायला तयार नाही आहेत. आणि ज्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे मूळ लोक आहेत, जे काम करणारे, ती लोक त्यांच्यावर नाराज आहेत. त्यांची जी पद्धत आहे काम करण्याची मनमानी, म्हणजे बाप लेकाची जी मनमानी या ठिकाणी चाललेली आहे, या मनमानीला वैतागून भारतीय जनता पार्टी काम करायला नाही. उलट आम्ही सर्व बरेच भरपूर जणांचे आम्हाला या ठिकाणी फोन आलेले आहेत की त्यांनी आम्हाला सहकार्य करत आहेत, की त्यांचं सुद्धा या ठिकाणी मूळ भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्या मनमानी कारभारामुळेच त्यांना आता लोक सोडत चाललेले आहे, हे आपण डोळ्यानं बघत आहोत.
शहराचा विकास पाहता आता त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये 1 कोटी 84 लाख रुपयाचा, 184 कोटी रुपयाचा जाहीरनामा, वचननामा त्यांनी जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने आपण आज काय सांगाल?
नाही, ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार नुसतं घोषणाचा पाऊस पाडत आहे, त्याच प्रकारची ही फसवी घोषणा आहे माहूर शहरासाठी. सध्या सरकारच्या तिजोरीमध्ये एक रुपया पण नाही आहे. आज सर्वजण परेशान आहेत. आज अतिवृष्टीमध्ये शेतकरी परेशान आहे. अनेक निकष या ठिकाणी महायुतीच्या सरकारनं लावले आणि कोणालाही पैसे द्यायचे नाही. घोषणा मोठ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाच्या करायच्या आणि प्रत्यक्षामध्ये काही नाही द्यायचं. आता तुम्हाला सांगतो, किमान 3 वर्ष तरी या ठिकाणी महायुतीच्या तिजोरीमध्ये काही एक रुपया येईल अशी आशा नाही आहे. सगळा खळखळाट आहे, त्याच्यामुळे तिथंच काही नाही, विहिरीमध्येच काही नाही तर पोऱ्यामध्ये कुठून येणार आहे? ही फसवी घोषणा आहे त्या आमदाराची सांगितलेली.
सर, आता विधानसभा आणि आपल्या विधानसभामध्ये जे लाडली बहिणीचं चालू होतं, लाडली बहिणीमुळे वोट बँक वाढलेलं होतं, तर आता नगरपालिकेच्या इलेक्शन मध्ये तुम्हाला वाटते का, कारण की त्यांना अकाउंटला त्यांचे पैसे पडत आहे लाडली बहीण म्हणून, त्यांचे वोट तुम्हाला भेटेल का?
नाही, निश्चित त्यांचे वोट आम्हाला या ठिकाणी भेटतील. जेव्हा या ठिकाणी महायुतीच्या सरकारनं जाहीरनामा केला होता, घोषणा केल्या होत्या, तेव्हा त्यांनी लाडकी बहीण काढली होती आणि लाडकी बहीण ही तेव्हा सख्खी बहीण होती. परंतु जेव्हा त्यांनी निवडून आले सत्तेवर, तेव्हा सख्या बहिणीची मावस बहीण झाली, कोणती आतो बहीण झाली, कोणती मामे बहीण झाली, कोणती सावत्र बहीण झाली आणि एवढ्या बहिणी झाल्या तरी त्याला पैसे द्याच लागते म्हणून काल त्यांनी ई केवायसी काढली. मग तुम्हाला जर ई केवायसी काढायची होती तर ती ई केवायसी तुम्ही तेव्हा काढायला पाहिजे होती ना. तेव्हा तुम्हाला मतदान पाहिजे होते आणि तुम्ही ई केवायसी काढली नाही. आणि ई केवायसी काढून सुद्धा माझा जाहीर आरोप आहे की महायुतीच्या सरकारनं ते सर्वे डाऊन करायला ठरलेलं आहे. त्या बाया महिला त्या ठिकाणी ऑनलाईन सर्वे जातात ई केवायसी करायला, ते 2-2 घंटे ते नुसतं फिरत राहते गोल गोल गोयांग गोयांग करत, आणि 2 घंटे 3 घंट्यानंतर मग त्याला ओटीपी येते. घरी आल्यानंतर ओटीपी हा 5 मिनिटात जावं लागते, पुन्हा ते कॅन्सल होते. म्हणजे द्यायचं नाही आणि फक्त तुमच्यावर बोट ठेवायचं की तुम्हीच ई केवायसी केली नाही, अशातला हा प्रकार आहे. ज्यामुळे लाडक्या बहिणी या सगळ्या वैतागलेल्या आहेत. त्यांना एक माहीत आहे की या सरकारनं घोषणा केली आहे, फक्त मतासाठी केलेलं आहे, म्हणून सगळ्या लाडक्या बहिणी आज आम्हाला भेटत आहे. ते सांगत आहे की आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे.
म्हणजे आता तुमच्यामध्ये अजून भर पडलं काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आल्यानंतर, शरद पवार गट, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव साहेब गट, हे तिन्ही पक्ष आता एकत्र आल्यामुळे आता तुमचं विजय म्हणजे तुम्हाला असा कॉन्फिडन्स आलेला आहे, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही,
म्हणजे विजय आता तुमचं होणार का? नगरपालिकेवर तुमचा झेंडा फडकणार का?
हे आमच्यामध्ये नव्याने आलेले नाही, ते आमच्यातलेच आहे. महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी आहे, ज्यामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आणि उद्धव साहेबांची शिवसेना, हे महाविकास आघाडीमध्ये ऑलरेडीच आहे. नव्याने ते आले नाही, काही तांत्रिक चुकीमुळे ते फक्त त्या दिवशी ते विड्रॉल करू शकले नाहीत, त्याच्यामुळे हा फॉर्म राहिला होता. आणि त्यांना पण माहीत झालं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला जर रोखू कोणी शकत असेल तर आघाडीच रोखते, ज्यामुळे परत ते महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट झाले. मी त्यांना शतशः धन्यवाद देतो.
तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन मतदानापर्यंत आता कोणते असे विकासाचे मुद्दे आहेत आपल्याकडे?
नाही, विकासाचे मुद्दे आहेत ना. या ठिकाणी शहरामध्ये गुन्हेगारी रोखण्यासाठी या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरामध्ये सर्व शहर नियंत्रणामध्ये आणावं लागणार आहे. या ठिकाणी शहरामध्ये बाजारपेठेचा प्रश्न आहे, या ठिकाणी मटन मार्केटचा प्रश्न आहे, मच्छी मार्केटचा आहे. अनेक या ठिकाणी सुशिक्षित बेकार झालेले आहेत, त्यांना दुकानं गाळे बांधकाम करून त्यांना उद्योग या ठिकाणी उभारून द्यायचे आहे. पाण्याचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीने सत्तेमध्ये येताना फिल्टरचं पाणी लोकांना पाजतो म्हणले होते, आता साधं पण पाणी या ठिकाणी येणार नाही. आणखी अनेक असे प्रश्न आहे. आणि या शहरामध्ये लोक आहेत की ज्यांना नावानं सुद्धा म्हणजे मालमत्ता प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी देत नाहीत, ते द्यायला पाहिजेत ना. आपला कायदाच असा आहे की जर कोणी या ठिकाणी कब्जा करून जर राहत असेल तर ते द्यायला पाहिजे. हे असे अनेक प्रश्न आहे, या प्रश्नाला आम्ही या ठिकाणी घेऊन समोर जाणार आहोत.
करण भाऊ, तुम्हाला प्रश्न आहे की आता नवीन जे युवक वर्ग आहे, युवक वर्ग हा तुमच्याकडे खूप जास्त प्रमाणात अट्रॅक्शन आहे, जास्त प्रमाणात तुमच्याकडे ओढल्या जात आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही जर नगराध्यक्ष म्हणून तुमचे मम्मी सुजाताताई यंत्रणा जर निवडून आल्या तर तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार?
आता खूप सारा युवा वर्ग जे आहे ते सध्या खूप बेरोजगार आहेत आणि त्यांना रोजगार नाहीये आणि खूप सारे युवा वर्ग व्यसनाधीन झालेले आहेत. तुम्ही बघता की युवकांना काही कामं नसल्यामुळे सट्टा, मटका, पत्ते हे सर्व काही जुगार हे सर्व चालू आहेत का, त्यांचं बेरोजगारीचं हे प्रमाण आहे. तर त्यांना कुठं ना कुठं आम्हाला थांबवायचं आहे. मी स्वतः एक फिजिकल एज्युकेशनमध्ये माझा स्टडी झालेला आहे, तर मला त्यांच्यासाठी स्पोर्ट्स अकॅडमी किंवा असे काही चांगले कार्य करायचे आहेत की ते त्यात बिझी राहायला पाहिजे आणि खूप साऱ्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे, यासाठी माझा जास्तीत जास्त प्रयत्न राहील.
आणि महिलांसाठी पुढे चालून काय नेमकं काय म्हणजे करणार आहात तुम्ही? बचत गट राहिले, आशा वर्कर, अंगणवाडी, असं काय तुमचं काय उद्देश वे एम आहे?
बघा, महिलांसाठी माझी आई एक माजी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि त्यांना एक चांगल्या प्रमाणात अनुभव आहे आणि महिलांचे चांगले प्रश्न ते सोडवतील आणि आम्ही आमच्या पद्धतीने जे जे त्यांच्यासाठी करायचं आहे महिलांसाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू आणि ते पुढे केल्यानंतर आम्ही सांगू काय करू.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.